आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी गोमेकोच्या कॅज्युअल्टी विभागाचे प्रमुख डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांची एका वृत्तवाहिनीवरून जाहीर माफी मागितली, तरी डॉक्टर कुट्टीकर यांनी ती मान्य केली नाही. ज्या विभागात माझा अपमान झाला त्याच विभागात येऊन सगळ्यांच्या समोर माफी मागावी, अन्यथा गोमेकोचे सर्व डॉक्टर रुग्णांना सेवा देणं बंद करतील असा इशारा त्यांनी दिला होता. याची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी हस्तक्षेप करत हा वाद मिटवला. काय घडलं दहा जूनला पाहूया थोडक्यात वृत्तांत. गोमेकॉतील एका विभागातील डॉक्टरनं सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सत्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेला कॅज्युअल्टीमध्ये जाऊन बी ट्वेल्व इंजेक्शन घेण्याचा सल्ला दिला होता. तसं प्रिस्क्रिप्शन घेऊन कॅज्युअल्टीमध्ये पोहोचलेल्या त्या वृद्धेला तिथल्या विभाग प्रमुख डॉक्टरनं इंजेक्शन देण्यास नकार दिला. तिला नागरी आरोग्य केंद्रात जाण्याचा सल्ला दिला. हा विषय आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर मंत्री राणे यांनी थेट कॅज्युअल्टीमध्ये जाऊन डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांना सर्वांसमक्ष फटकारलं होतं. तसंच त्यांना तडकाफडकी निलंबित करण्याची सूचना केली होती. याच घटनेनंतर सात ते दहा जून असे चार दिवस गोमेकोचे डॉक्टर विरुद्ध मंत्री राणे यांच्यात वाद पेटला होता. याला राष्ट्रीय पातळीवरील डॉक्टरांच्या संघटनांनी देखील पाठिंबा दिला होता. प्रकरण तापल्यानंतर मंत्री राणे यांनी प्रुडंट वृत्तवाहिनीवरून डॉक्टर कुट्टीकर यांची जाहीर माफी मागितली होती. तरी देखील डॉक्टर कुट्टीकरांना ती मान्य नव्हती. ज्या कॅज्युअल्टीमध्ये माझा अपमान झाला त्याच ठिकाणी येऊन सगळ्यांच्या समोर त्या खुर्चीची माफी मागावी असा हट्ट धरला होता. जर अशी माफी मागितली नाही तर रुग्णसेवा बंद करण्याचा इशारा संघटनांनी दिला होता. याची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गोमेकॉत जाऊन डॉक्टरांशी चर्चा केली, त्यांच्या मागण्या मान्य केल्या. यापुढे इस्पितळात जाऊन व्हिडिओग्राफी करण्यास बंदी घातली जाईल, व्ही I P संस्कृती बंद केली जाईल. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी गोमेकॉ परिसरात आणखी पन्नास पोलिसांची नियुक्ती करण्यात येईल. तिथल्या police स्थानकात उपनिरीक्षकाची नेमणूक करण्यात येईल. यापुढे गोमेकॉत असे प्रकार घडू नयेत यासाठी शिस्तपालन समितीची स्थापना करण्यात येईल. अशा मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्यानंतर डॉक्टरांनी आपलं आंदोलन मागं घेतलं. याप्रसंगी इस्पितळातील ज्येष्ठ डॉक्टर मधु घोडकिरेकर यांनी मंत्र्यांना अशा प्रकारे कॅज्युअल्टीमध्ये बोलावून माफी मागण्याचा हट्ट धरणं योग्य ठरणार नाही असं स्पष्ट केलं. तसंच हा एका व्यक्तीचा अपमान नसून त्या खुर्चीचा अपमान होता, त्यामुळं आम्ही सर्व डॉक्टरांनी या खुर्चीच्या समोर जाऊन अपमानाबद्दल माफी मागितली, त्या घटनेबद्दल खुर्चीची माफी मागितली असं देखील घोडकिरेकर यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी येऊन चर्चा केल्याबद्दल समाधान व्यक्त करत आंदोलन मागे घेत असल्याचं देखील जाहीर केलंय.
या सर्व घटनानंतर चार दिवसांपासून पेटलेल्या या वादावर पडदा पडला. दरम्यान या घटनेचे पडसाद आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील उमटले होते. इंग्लंडमधील गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर कीथ सियाऊ यांनी डॉक्टर कुट्टीकर यांना आपल्यासोबत इंग्लंडमध्ये वैद्यकीय सेवा बजावण्यासाठी यावं असा प्रस्ताव सोशल मीडियाद्वारे दिला होता. डॉक्टर कीथ सियाओ यांच्या प्रस्तावाला पाठिंबा देत गोव्यातील हेल्थ कोच डॉक्टर अंशुल यांनी डॉक्टर रुद्रेश यांनी ही संधी स्वीकारावी आणि आपल्या कामाची कदर करणाऱ्या देशात सेवा बजावावी असा सल्ला दिला. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.